नमस्कार मंडळी, welcome back to my channel. Me doctor Smita. आजच्या व्हिडिओमध्ये आपण एक खूप महत्त्वाचा विषय समजून घेणार आहोत. ज्या लोकांना डायबिटीस आहे, मधुमेह आहे किंवा जे लोक वेट लॉसवरती आहेत, वजन कमी करण्याचा प्रयत्न करत आहेत, अशा लोकांना साखर बंद करण्याचा किंवा कमी करण्याचा सल्ला दिला जातो. आणि मग अशा वेळेला बऱ्याच लोकांचा हा प्रश्न असतो की आम्ही साखरेऐवजी गूळ वापरला तर चालेल का? बरेच लोक न विचारता साखर बंद करून गूळ घेणं आहारामध्ये सुरू ठेवतात. याचं कारण असं असतं की गुळामध्ये पोषक तत्व जास्त आहेत साखरेपेक्षा, असं त्यांचं म्हणणं असतं. तर या सगळ्या गोष्टींमध्ये किती तथ्य आहेत, असं आपण करू शकतो का, त्याचे फायदे तोटे काय आहेत, हे आपण आजच्या व्हिडिओमध्ये समजून घेणार आहोत. नेहमीप्रमाणे या सगळ्या गोष्टी आपण सायंटिफिक वेमध्ये समजून घेणार आहोत. त्यामुळं जर तुमच्याही मनामध्ये हा प्रश्न येत असेल, जर तुम्हालाही डायबिटीस असेल किंवा तुम्हीही वेट लॉस प्रोग्रामवर असाल, तर आजचा व्हिडिओ तुमच्यासाठी खूप हेल्पफुल आणि खूप इन्फॉर्मेटिव्ह असा होणार आहे. बऱ्याच जणांचा असा समज असतो की गुळामध्ये खूप जास्त प्रमाणात पोषक तत्व आहेत, खनिजं आहेत आणि त्यामुळं आपल्याला आपला आजार बरा करण्यासाठी त्याची मदत मिळेल. तर या गोष्टीमध्ये किती तथ्य आहे हे सुद्धा तुम्हाला व्हिडिओ पाहून झाल्यानंतर लक्षात येईल. त्यामुळे नक्की हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा. चला तर मग सुरुवात करूयात आपण आजच्या व्हिडिओला. आता सगळ्यात आधी पाहूयात साखर म्हणजे नेमकं काय. तर साखर म्हणजे सुक्रोज, फ्रुक्टोज आणि ग्लुकोज या दोन सिम्पल शुगर्सच्या कॉम्बिनेशनपासून बनणारं एक कॉम्बिनेशन. आपण ज्यावेळेला गोड पदार्थ खातो त्यावेळेला आतड्यामध्ये त्याचं पचन होतं आणि ते वेगवेगळे होतात, रक्तामध्ये पटकन शोषून घेतले जातात. आणि ही गोष्ट जर वारंवार होत असेल, पुन्हा पुन्हा होत असेल, तर इन्सुलिनच्या पातळीवरती सुद्धा त्याचा परिणाम होत राहतो आणि इन्सुलिन रेझिस्टन्स आणि ओबेसिटी म्हणजेच मधुमेह आणि स्थूलपणा अशा प्रकारे वाढण्यासाठी मदत मिळत असते किंवा हे त्याचं एक मुख्य कारण आहे. आता रासायनिकदृष्ट्या जर पाहायचं झालं तर व्हाईट शुगर जी आहे ती शंभर टक्के सुक्रोज आहे आणि गूळ, गुळामध्ये या सुक्रोजचं प्रमाण असतं पंच्याऐंशी ते शहाऐंशी टक्के. व्हाईट शुगरच्या तुलनेने गुळामध्ये सुक्रोजचं प्रमाण हे तुलनेने कमी आहे, पण फारसं कमी अजिबात नाही. ऑलमोस्ट तितकीच सुक्रोज आपल्याला गुळामध्ये सुद्धा सापडते जितकी साखरेमध्ये आहे. उरलेले हे जे तेरा चौदा टक्के आहेत त्याबद्दल तुमच्या मनामध्ये नक्कीच प्रश्न निर्माण झाला असणार. उरलेल्या या तेरा चौदा टक्क्यांमध्ये काही मिनरल्स त्याच्यामध्ये आहेत, काही खनिजं त्याच्यामध्ये आहेत, म्हणून गूळ हेल्दी होतो का?
तर नाही. याचं उत्तर स्पष्टपणे नाही असं आहे, कारण यामध्ये असणारी खनिजं ही इतक्या कमी प्रमाणात आहेत की they hardly make any difference to our body. या तेरा चौदा टक्क्यांसाठी आपण दुसऱ्या बाजूला पंच्याऐंशी टक्के सुक्रोज आपल्या शरीरामध्ये घेत आहोत, ही गोष्ट इथे आपण लक्षात ठेवायला हवी. रादर आपण भाज्या, फळं, इतर पौष्टिक पदार्थ यामधून सुद्धा हे मिनरल्स अगदी इझिली मिळवू शकतो. हे अत्यल्प प्रमाणातले न्यूट्रियंट्स मिळवण्यासाठी पंच्याऐंशी टक्के सुक्रोज पुन्हा आपल्या शरीरामध्ये लोड करून घेणं हे योग्य नाही. हा आपल्या आरोग्याशी खेळ आहे. आता इथे आणखी एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे साखर आणि गूळ हे दोनही पदार्थ बनतात उसापासून. त्यांच्या मायक्रोज, मॅक्रोज, कॅलरीज या सर्वसाधारणपणे एकसारख्या आहेत. आता गूळ घेणारे जे लोक आहेत त्यांचं असं म्हणणं असतं की गुळामध्ये जास्त प्रमाणामध्ये लोह आहे, जास्त प्रमाणामध्ये सल्फर आहे. आता उसामध्ये आपल्याला हाय अमाऊंट्स ऑफ सल्फर किंवा हाय अमाऊंट्स ऑफ आयर्न पाहायला मिळतं का? नाही. मग ही गोष्ट गुळामध्ये कशी आली, कुठून आली? याचं उत्तर आहे ते म्हणजे गूळ बनवण्याच्या प्रोसेसमध्ये. गूळ बनवताना तो मोठ्या लोखंडी कढईंमधून बनवला जातो आणि त्यामुळं त्यामध्ये काही प्रमाणात आपल्याला लोहतत्व आढळून येतं. आणि दुसरी गोष्ट म्हणजे गुळाचं शेल्फ लाईफ वाढवण्यासाठी तो खूप दिवस टिकावा म्हणून ज्या वेळेला गूळ बनवला जातो त्यावेळेला काही वेळेला काही लोक त्यामध्ये सल्फर डायऑक्साईडचा वापर करतात आणि त्यामुळं गुळामध्ये काही प्रमाणात आपल्याला सल्फरसुद्धा आढळून येतं. बऱ्याच ठिकाणी सल्फरचा वापर केला जातही नाही. अशा प्रकारच्या गुळामध्ये सल्फरची मात्रा आपल्याला आढळून येत नाही. हे दोन घटक गुळामध्ये प्रामुख्याने जास्त प्रमाणात आढळतात. बाकी इतर जे ट्रेस मिनरल्स आहेत ते गुळामध्ये आणि साखरेमध्ये एकसारख्याच प्रमाणात आहे. त्यामुळं साखर आणि गूळ हे दोन्ही पदार्थ आपले इन्सुलिन लेवल्स स्पाईक करत असतात. त्यामुळं ज्या वेळेला तुम्हाला साखर बंद करण्याचा सल्ला दिलेला असतो, दिला जातो, त्यावेळेला याचा अर्थ आहे की सगळे गोड पदार्थ बंद. साखरेऐवजी गूळ खाणं यातून तुम्हाला शून्य फायदा मिळणार आहे. साखरेऐवजी जर तुम्ही खडीसाखर, मेपल सिरप, खांड किंवा कोकोनट शुगर, केन शुगर, गूळ, मध या गोष्टी घेणं म्हणजे आपल्या आरोग्याशी खेळ करण्यातला प्रकार आहे. ही सगळी साखरेचीच वेगवेगळी रूपं आहेत. कॅलरी वाईज आणि न्यूट्रिशन वाईज ऑलमोस्ट सिमिलर आहेत. ज्या लोकांना मधुमेह आहे किंवा जे लोक वेट लॉस प्रोग्रामवर आहेत अशा लोकांनी या सगळ्या गोष्टी लक्षात ठेवणं खूप गरजेचं आहे. जे लोक हेल्दी आहेत, ज्यांना कुठल्याही प्रकारचा आजार नाही आहे, ज्यांची फिजिकल ॲक्टिव्हिटी दिवसभरामध्ये भरपूर होत असते, अशा लोकांनी साखर कमी प्रमाणामध्ये आहारामध्ये ठेवायला काही हरकत नाही, पण तरीही साखरेचा वापर आपण जपूनच करायला हवा. आणि मधुमेह असणाऱ्या व्यक्ती ज्या साखरेला सबस्टिट्यूट म्हणून साखरेऐवजी गुळाचा वापर करत आलेल्या आहेत, करत राहत आहेत, अशा लोकांनी आपल्या शुगर लेवल्सकडे अगदी जाणीवपूर्वक लक्ष ठेवायला हवं. आपले ब्लड शुगर्स त्यांनी नियमितपणे चेक करून घ्यायला हवेत. तुम्हाला जर गूळ खायचाच असेल तर तो तुम्ही खाऊ शकता, पण साखरेपेक्षा गूळ जास्त गुणकारी आहे म्हणून तो आम्ही घेतो आहे हा विचार मात्र आपण सोडून द्यायला हवा. So that's all for today. I hope हा व्हिडिओ तुम्हाला हेल्पफुल ठरला असेल. यासारखेच वेगवेगळ्या विषयांवरचे व्हिडिओज घेऊन मी दर आठवड्याला येत असते. ही सगळी माहिती मी सायंटिफिक वेमध्ये तुमच्यासमोर ठेवत असते. त्यामुळे जर तुम्हाला अशा वेगवेगळ्या विषयांमध्ये इंटरेस्ट असेल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा. चॅनल सबस्क्राईब केलं असेल तर खाली दिलेल्या बेल आयकॉनला प्रेस करा, जेणेकरून मी व्हिडिओ अपलोड केल्यानंतर तुम्हाला त्याचं नोटिफिकेशन मिळेल आणि तुमचा कुठलाही व्हिडिओ मिस होणार नाही. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. So thank you very much. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.